बरोबर आर्णीत पंचावन्न टक्के, यवतमाळमध्ये बावन्न टक्के, अमरावतीतील चिखलदरा पंच्याहत्तर टक्के, अमरावती दर्यापूर बावन्न टक्के, त्याचबरोबर आर्णीत पंचावन्न टक्के, यवतमाळमध्ये बावन्न टक्के, बिलोलीमध्ये पासष्ट टक्के, धर्माबादमध्ये एकोणसाठ टक्के, गुंडलवाडीमध्ये साठ टक्के तर उमरीमध्ये पंचावन्न टक्के आरक्षण झालंय. त्याबरोबरच पूर्णामध्ये एकसष्ट टक्के, जव्हारमध्ये सत्तर टक्के, साकोली शेंदूरवाफामध्ये पंचावन्न आणि बल्लारपूरमध्ये बासष्ट टक्के, भद्रावतीमध्ये पंचावन्न टक्के आरक्षण आहे, ब्रह्मपुरीत बावन्न, चिमूरमध्ये पंचावन्न टक्के आणि घुग्गुसमध्ये एकोणसाठ टक्के, नागभीडमध्ये साठ टक्के, राजुरा बावन्न टक्के, आरमोरी पंचावन्न आणि देसाईगंज बावन्न टक्के आरक्षण. गडचिरोलीत छप्पन्न, बुटीबोरीमध्ये बावन्न टक्के, दिगडोही देवीमध्ये चौपन्न टक्के आणि कामठीमध्ये एकोणसाठ टक्के आरक्षण. काटोलमध्ये बावन्न टक्के, खापामध्ये पंचावन्न टक्के, उमरेडमध्ये छप्पन्न टक्के, त्याबरोबरच कन्हान पिंपरीमध्ये सत्तर टक्के, वाडीमध्ये छप्पन्न टक्के, पुलगावमध्ये बासष्ट टक्के, शिर्डी बावन्न आणि पिंपळनेर पंचावन्न टक्के, नवापूरमध्ये सत्तावन्न टक्के, तळोदामध्ये बासष्ट टक्के, मनमाडमध्ये एकसष्ट टक्के आणि इगतपुरीमध्ये बासष्ट टक्के, ओझरमध्ये छप्पन्न, त्रिंबकमध्ये पासष्ट टक्के आणि दौंडमध्ये चौपन्न टक्के. तर या चाळीस नगर परिषदांमध्ये आरक्षण मर्यादेचं उल्लंघन झालंय.
पाहूयात धारणी पासष्ट टक्के, मालेगाव त्रेपन्न टक्के, ढाकणीमध्ये त्रेपन्न टक्के आणि वाडा एकोणसाठ टक्के, भिशीमध्ये एकोणसाठ टक्के, गोरेगाव त्रेपन्न, सालेकसा एकाहत्तर टक्के, बेसा पिपळा त्रेपन्न टक्के, भिवापूरमध्ये एकाहत्तर टक्के, बिडगाव तरोडी आणि भांडुर्णा यामध्ये त्रेपन्न टक्के, गोधनी रेल्वे एकोणसाठ टक्के, कन्री कन्हान एकोणसाठ टक्के, बहादुला एकाहत्तर टक्के, मौदा पंचायत त्रेपन्न टक्के, निलडोह एकोणसाठ टक्के आणि येरखेडा एकोणसाठ टक्के. तर या सतरा नगरपंचायतींमध्ये देखील मर्यादेचं उल्लंघन झालंय.